S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर त्र्यंबक रोडवर भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. सविस्तर वृत्त असे, सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवर श्रद्धेयनगर येथील हॉटेल अमृत गार्डनसमोर फोर व्हीलर कार आणि छोटा हत्ती यांच्यामध्ये समोरासमोर धडक होऊन मोठा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही हे विशेष. त्र्यंबकेश्वरकडून सातपूरकडे येणाऱ्या एम एच पंधरा ई एक्स शून्य नऊ तीन सहा ही फोर व्हीलर कार येत होती, तर सातपूर मार्गे त्र्यंबकेश्वरकडे जाणारी एम एच पंधरा जे सी चार नऊ तीन चार हा छोटा हत्ती जात होता. मात्र अमृत गार्डन समोरील टर्नवरती हे दोनही वाहने एकमेकांसमोर आदळली. दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आणि प्रचंड आवाज झाल्याने बग्यांची गर्दी तिथे जमली होती. मात्र या अपघातात कुठलीही जीवितहानी नाही हे विशेष. चारचाकी कारची एअरबॅग उघडल्यामुळे कारमधील नागरिक सुखरूप आहे, तर छोटा हत्तीचे चालकही सुखरूप आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. यावेळी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र शेळके, पोलीस नाईक भाऊसाहेब खरनार, ट्रॅफिक ऑफिस क्रमांक तीनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन वाहतुकीचे नियोजन केले. सातपूर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. यापुढील तपास सुरू आहे. एस पी एन न्यूजसाठी S P N news Nashik bureau.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.